मुली माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि सरकारनी यापूर्वीच आपला सर्वांना सांगितलं आणि महाराष्ट्राला सांगितलं आहे की आंदोलन करण्याचा अधिकार सर्वांनाच आहे आंदोलन करण्याकरता कुणाची ना नाही परंतु हिंदूच्या अत्यंत महत्वाचा आणि प्रत्येक घरी साजरा होणारा दिपावळीसारखा सण हा गणेशोत्सव आहे आणि अशा सणामध्ये मुंबईमध्ये तर प्रत्येक घरोघरी प्रत्येक चौका चौकात हा सण साजरा होतो अशावेळी मुंबईची कायदा व्यवस्था बिघडू नये म्हणून राज्याची कायदा व्यवस्था बिघडू नये म्हणून चार दिवस आंदोलन उशिरा करता आला असतं एवढंच सरकारचं म्हणणं होतं सरकारने आता परवानगी दिली आहे त्यामुळं आंदोलनकर्ते त्यांच्या मागण्या मागण्या करतात आहे पण माझ्यासमोर हाच एक प्रश्न आहे की माननीय देवेंद्र फडणवीसजींनी दोन हजार चौदा ते एकोणीसच्या या काळात मराठा समाजाकरता आर्थिक सामाजिक सर्वेक्षण करून मराठा समाजाला ईडब्ल्यू एस असेल आणि सारथी सारखे त्या ठिकाणी महामंडळ असतील मराठा समाज आर्थिक दुर्बल सामाजिक ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सरकारच्या योजना असतील नोकऱ्याचं आरक्षण असेल मग चौदा ते एकोणीस पहिल्यांदा मराठा समाजाला न्याय मिळाला आणि नंतर मात्र शिंदे साहेबांनी एकनाथ शिंदे साहेबांनी मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केला पण जी मूळ मागणी आहे ती मूळ मागणी आहे की ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण द्या खर तर मराठा समाजाला वेगळं आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने केला अनावधानाने उद्धव ठाकरे सरकार असताना सुप्रीम कोर्टात टिकला नाही आमच्या काळात तू सुप्रीम कोर्ट आपण टिकला त्यातही आपण आता काही जाण्याची गरज नाही पण मला काँग्रेसला विचारायचं आहे मला नाना पटोले आणि विजय वडेट्टीवारला विचारायचा आहे की ज्या पद्धतीने काँग्रेस पार्टीनी मराठा समाजाला ओबीसी म्हणून आरक्षण द्या या भूमिकेला समर्थन केलं आहे एकीकडे राहुल गांधी ओबीसी समाजाचं आरक्षण कायम राहावं ओबीसी समाजाच्या पाठीशी देशाच्या सरकारनी राहावं आणि दुसरीकडे मात्र नाना पटोले वडट्टीवार हर्षवर्धन सपकाळ ही जे संपूर्ण टीम आहे या टीमच्या मनात काय या टीमने आपलं स्पष्ट केलं पाहिजे आजच वडेट्टीवारनी स्पष्ट केलं पाहिजे आजच नाना पटोले यांनी स्पष्ट केलं पाहिजे की ओबीसीतनं मराठा आरक्षणची भूमिका त्यांची आहे का की मराठा समाजा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे आमचं सरकारला मी सरकारमध्ये असताना आताही सरकारमध्ये असताना आमचं सर्वांचं वारंवार एकच म्हणणं राहिलं आहे आणि आमची सर्वांची भूमिका हीच आहे की मराठा समाजाला खऱ्या अर्थाने वेगळं आरक्षण हे जे दिलेला आहे किंवा देणार आहे त्याबद्दलची काही चर्चा झाली पाहिजे सरकारने चर्चा त्या ठिकाणी करण्याची तयारी दर्शवली आहे ही तयारी ही चर्चा झाली पाहिजे पण ओबीसीतनं आरक्षण काढून एका समाजातनं आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला द्या दुसऱ्या समाजाचं आरक्षण काढून तिसऱ्या समाजाला द्या या ठिकाणी संवैधानिक ढाचा आणि या ठिकाणी जे सामाजिक जे संतुलन आहे ते बिघडल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून कुठलाही विचार करताना मात्र हा हाच केला पाहिजे ज्या ज्या समाजाचं आरक्षण कायम ठेवून जी नवीन मागणी आहे त्याचा वेगळा विचार केला पाहिजे काँग्रेस असेल किंवा शरद पवार असतील उद्धव ठाकरे असतील ओबीसी मधून आरक्षण जी मागणी केली जाते स्पष्ट भूमिका न ठेवत एक कुठेतरी भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतात वारंवार तुमच्याकडून मागणी होते तरी ती स्पष्टता येत नाही मी तेच सांगतो आहे की जे आमदार खासदार किंवा माननीय शरद पवार साहेब किंवा माननीय आमचे त्या ठिकाणी उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा माननीय काँग्रेसचे काही नेते असतील उद्धव ठाकरे आपले बाळा बाळासाहेब जी असतील किंवा आपले हे सुशीलकुमार शिंदे असतील किंवा या ठिकाणी नाना पटोले आहेत त्यांचे वरिष्ठ नेते आहेत काँग्रेसचे राहुल गांधी एकीकडे देशामध्ये ओबीसीचं आरक्षण कायम ठेवा जनगणना करा ओबीसीची असा त्या ठिकाणी पिछडी जाती पिछडी जाती वारंवार त्यावर राजकारण करतात आणि इकडे मात्र जी ओबीसी अठरा पकड जाती मागासवर्गीय समाज जो आहे या समाजामधून आरक्षण काढून दुसऱ्या समाजाला द्या ही भूमिकेला समर्थन करतात आहे हे मात्र मला या ठिकाणी स्पष्टता आली पाहिजे काँग्रेस पार्टीने स्पष्ट केलं पाहिजे की मागासवर्गीय पिछडा समाजाचं आरक्षण काढून आपण का मराठा समाजाला द्यायचा आपला निर्णय आहे किंवा मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे या भूमिकेतनं नेहमीच आम्ही काम केलं आहे पण या ठिकाणी काँग्रेस पार्टीचं मला स्पष्टता या ठिकाणी आली पाहिजे असं मला वाटतं आज बाळासाहेब थोरात आणि बाळासाहेब थोरात यांनी पाटलाला पाठिंबा देण्याचं त्यांच्या मोर्चाला पाठिंबा देण्याचं आंदोलनाला पाठिंबा देण्याचं कोणाचं नामच नाही आहे पण भूमिका काय मागासवर्गीय पिछळा तीनशे त्रेपन्न जातीचा अठरा पगड जातीचा ओबीसी समाज या समाजाचं आरक्षण काढून आपण इतर समाजाला द्यायचं का हा जो संवैधानिक प्रश्न आहे या प्रश्नावर काँग्रेसचं मत काय आणि काँग्रेसनी जर या ठिकाणी खुलं या ठिकाणी समर्थन दिलं असेल तर ते मात्र ओबीसी विरुद्ध आहे आणि ओबीसी विरुद्ध असं एककडे राहुल गांधी ओबीसीच्या समर्थनार्थ त्या ठिकाणी गप्पा मारणे एकीकडे राहुल गांधी त्या ठिकाणी ओबीसीच्या पिछडा जातीबद्दल जनगणनेची त्या ठिकाणी मागणी करणे मान्य प्रधानमंत्री मोदीजींनी जनगणना तर दिलीच आहे जातनिया जनगणना दिली आहे पण एकीकडे अशी नवटंकी करणे दुसरीकडे असं त्या ठिकाणी सरड्यासारखं पलटणे हे मला या ठिकाणी स्पष्ट होत नाही आहे खरं तर आज काँग्रेसच्या सर्व नेत्यांनी येऊन हो स्पष्ट केलं पाहिजे की ओबीसी पिछडा जाती मागासवर्गीय समाजाच्या अठरा पगड जाती तीनशे त्रेपन्न जाती मधलं आरक्षण काढायचं आहे का ते दुसऱ्या समाजाला द्यायचं आहे का की मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे कुठल्या भूमिकेवर तुम्ही आहे हे स्पष्ट केलं पाहिजे राधाकृष्ण पाटील आणि उदय सावंत आज जरांनी शासनाच्या वती घेणार आहे शासनाच्या वती ते घेतली पाहिजे मराठा समाजाचा हिस्सा काढून ओबीसीला देणे ओबीसीचा हिस्सा काढून मराठाला देणे हा जो निर्णय आहे हा जरा योग्य पद्धतीने त्या ठिकाणी शासन विचार करेल पण खऱ्या अर्थाने जी काँग्रेसनी का आज भूमिका घेतली आहे त्याची स्पष्टता आज आली पाहिजे राष्ट्रीय महासंघाने हिताची भूमिका घेतली मी एवढंच म्हटलं आहे कुठल्याही समाजाचं आरक्षण कमी न करता दुसऱ्या समाजाला देऊ नका उलट मराठा समाजाचं आरक्षण वेगळं करूया मराठा समाजाला वेगळं आरक्षण दिलं पाहिजे मराठा समाजाला आरक्षण दिलंच गेलं पाहिजे या भूमिकेत आपण असलं पाहिजे आम्ही त्या भूमिकेत आहोत आमचे मुख्यमंत्री या भूमिकेमध्ये आहे आणि पहिल्यांदा मराठा समाजाला म्हणजे पन्नास पन्नास वर्ष शरद पवार साहेब आणि काँग्रेसचे नेते आणि खास करून मराठा समाजाचे अनेक नेते मुख्यमंत्री पदापर्यंत राहिले पण कधी मराठा समाजाचा त्या ठिकाणी निर्णय घेतला नाही देवेंद्र फडणवीस सरकारनंतर पहिल्यांदा मराठा समाजाकरता आर्थिक सामाजिक सर्वेक्षणाचा विषय आला त्यानंतर त्या ठिकाणी आरक्षणाचा निर्णय झाला त्यानंतर हायकोर्ट सुप्रीम कोर्टपर्यंत आरक्षित टिकलं त्या मला वाटतं हे सर्व देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये झालं मग माननीय एकनाथ शिंदेजींनी याच्यात पुढाकार घेतला आता देवेंद्रजी पुन्हा पुढाकार घेत आहे एवढा सारा पुढाकार मराठा आरक्षणाकरता घेतल्यावरही आणि समाजाचं त्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून ज्या मागण्या त्या पूर्ण करत असतानाही या ठिकाणी देवेंद्र फडणवीसजींना नेमकं देवेंद्रजींना म्हणजे देवेंद्रजीना नेमकं बाकी सर्व नेत्यांना सोडून देवेंद्रजींना टार्गेट करणे देवेंद्रजी बद्दल एकेरी बोलणे देवेंद्रजीच्या त्या ठिकाणी इतक्याच अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता या महाराष्ट्राला असताना चौदा कोटी जनतेचा विश्वास ज्या नेत्यावर आहे तीन कोटी सतरा लाख मतं घेऊन जे सरकार निवडून आहे दोनशे सदतीस आमदार घेऊन जे सरकार निवडून आलं आहे असा सरकारचा अत्यंत महत्वाचे नेते मान्य देवेंद्र फडणवीसजी यांच्यावर व्यक्तिगत स्वरूपाने त्यांना टार्गेट करण्याकरता म्हणजे देवेंद्र फडणवीसजी मराठा नाही आहे का ही चूक आहे का <ली> खऱ्या अर्थानं ही चूक आहे का त्यांना टार्गेट करणे ही काही जी काही सुरू आहे ते काही योग्य दिसत नाही आहे तुम्ही मागण्या नक्की करा जरूर करा पण मराठा समाजाच्या माध्यमातून तुम्ही एका नेत्याला त्या ठिकाणी टार्गेट करणे ही भूमिका काही योग्य नाही आणि काँग्रेस पार्टीची भूमिका स्पष्ट झाली पाहिजे नाना पटोले यांनी काल गोलगोल भूमिका घेतली स्पष्ट असं म्हटलेलं नाही की ओबीसीतून आरक्षण द्यायला पाहिजे नाही द्यायला पाहिजे गोलगोल भूमिका काँग्रेसच्या कुठल्याच नेत्याची नाही गोलगोल भूमिका घेत आहे इकडे राहुल गांधी स्पष्ट हो सांगतात हम पिछडा के पिछे हम पिछडा के पिछे पिछडा के पिछे मग त्या ठिकाणी तुम्ही मग त्या ठिकाणी तुम्ही जे ओबीसी समाजाचं आरक्षण कमी करण्यासाठी जे त्या ठिकाणी आंदोलन सुरू आहे त्या आंदोलनाला पाठिंबा कसा दिला काँग्रेस पार्टीने ठराव घेतला आहे का राहुल गांधींनी तुम्हाला आदेश दिले आहेत का राहुल गांधीसह तुम्ही चर्चा केली आहे का राहुल गांधीचं म्हणणं आहे का तुम्ही असं करा नाना पटोले वडेट्टीवार नाना पटोले वडेट्टीवारनी स्पष्ट केलं पाहिजे सुशील कुमार शिंदेजींनी स्पष्ट केलं पाहिजे की पिछडे जातीचं आरक्षण कमी करून तुम्ही इतरत्र त्या ठिकाणी डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतायत ते कमी करण्याचा प्रयत्न करतायत हे तुम्हाला त्या ठिकाणी मान्य आहे का हे काँग्रेसने स्पष्ट केलं पाहिजे आज मुंबईत बॅनर लागले तुम्ही म्हणता देवेंद्रजी मराठा नाहीत ही त्यांची चुकी आज बॅनर लावण्यात आले की देवेंद्र, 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 देवेंद्र फडणवीसांनी काय काय केलं असे बॅनर सुद्धा मुंबई मराठा समाज देवेंद्र फडणवीसांच्या मागे आहे भारतीय जनता पार्टीच्या मागे उभा आहे पण काही लोक काही लोक देवेंद्र फडणवीसजींच्या जातीला घेऊन समाजाला घेऊन त्यांच्या परिवारला घेऊन असे बॅनर सुद्धा मराठा समाज देवेंद्र फडणवीसांच्या मागे आहे भारतीय जनता पार्टीच्या मागे उभा आहे पण काही लोक काही लोक देवेंद्र फडणवीसजींच्या जातीला घेऊन समाजाला घेऊन त्यांच्या परिवारला घेऊन या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये त्यांना गलिच्छ भाषेमध्ये बोलण्याचा प्रयत्न करतात आहे महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला हे मान्य नाही महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनता ही सहन करणार नाही आहे मी वारंवार सांगतो आहे की मराठा समाजाला आरक्षण देणे ही आमची जबाबदारी आम्ही काम करतो आमचं सरकार काम करते का आहे या ठिकाणी आमचे राधाकृष्ण विखे पाटील जी त्या ठिकाणी उपसमितीचे त्या ठिकाणी आहेत ते त्या ठिकाणी चर्चा करणार आहे पण काँग्रेसनी मात्र आज आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे काँग्रेसनी सांगितलं पाहिजे की होय ओबीसीचं आरक्षण कमी करा होय अठरा पगड जातीचं आरक्षण जा कमी करा या राज्यातल्या तीनशे त्रेपन्न जाती ज्या मागास आहेत त्यांचं आरक्षण कमी करा हे सांगितलं पाहिजे काँग्रेसनी कमी करणार आहे काँग्रेसनी आपली स्पष्ट भूमिका व्यक्त केली पाहिजे आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देताना कुठल्याही समाजाला एससी एसटी ओबीसीला आरक्षण कमी करू नका काल जरांगे पाटील यांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं कौतुक केलं पण मुख्यमंत्र्यांवर टीका केली अशी चर्चा आहे की ते मराठा आहे म्हणून त्यांचं कौतुक केलं आणि मुख्यमंत्र्यांना टार्गेट केलं जात आहे एकनाथ शिंदेजी उत्कृष्ट नेते आहेत अजित पवारजी अत्यंत धडाकेबाद निर्णय करणारे नेते आहे त्यांचं कौतुक केलंच पाहिजे पण देवेंद्र फडणवीसजी सारखा एक अष्टपैलू कर्तृत्वाचा धनी नेता आणि ज्याला संपूर्ण महाराष्ट्र नंदुरबापासून गडचिरोलीपर्यंत चांद्यापासून बांद्यापर्यंत प्रत्येक गावापासून गल्लीपासून चौकापासून या राज्याला विकसित महाराष्ट्र करण्याचा संकल्प ज्यांनी केला त्या नेतृत्वाला मात्र तुम्ही क्रिटिसाइज आहेत याचा अर्थ देवेंद्र फडणवीस हे मराठा समाजाचे नाही आहेत ते एका ब्राह्मण समाजातून येतात किंवा त्या ठिकाणी मराठा समाजातून येत नाही ओबीसी समाजातून येत नाही हे त्यांचं दुर्दैव आहे का त्यांनी जन्म मराठा समाजात किंवा ओबीसी समाजात घेतला नाही हे त्यांच्या बघा खऱ्या अर्थाने मेरिटवर खऱ्या अर्थाने त्यांच्या कर्तृत्वाचं या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे की आज संपूर्ण महाराष्ट्राने कौतुक केलं चौदा ते एकोणीसचा काळ नंतरचा एकनाथ शिंदे साहेबांचा काळ ते आत्ताचा देवेंद्रजीचा काळ ज्या देवेंद्रजींनी दोन हजार एकोणतीसचा चा विकसित महाराष्ट्र दोन हजार पस्तीसचा चा विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीसचा विकसित महाराष्ट्र याची भूमिका तयार केली आणि या महाराष्ट्राला देशाबरोबर समोर नेण्याचा प्रयत्न करतात आहे अशावेळी मात्र त्यांच्याबद्दल गलिच्छ भाषेत बोलणे आणि समाजाला मराठा समाजाच्या इतर नेत्यांना त्या ठिकाणी त्यांच्या कामाबद्दल कौतुक करणे ते केलं पाहिजे आम्ही करतो एकनाथजी सारखा अत्यंत चांगला नेता अजित पवार सारखा एकदा चांगला नेता आमच्या सरकारमध्ये आहे आमचे महायुतीचे घटक आहे ते आमच्याकरता महत्वाचे आहे ते आमचे नेते आहेत पण एकीकडे असं करताना दुसरीकडे मात्र देवेंद्रजीना क्रिटिसाईज करणे त्यांच्या जाती समाजावरून त्यांच्या परिवारणावर क्रिटिसाइज करणे हे मात्र महाराष्ट्राला ना मान्य नाही हे है भारतीय जनता पार्टीला ना मान्य नाही राष्ट्रीय ओबीसी महासंघाची बैठक होते ती त्यांच्या अस्वस्थतेमुळे होत्या अस्वस्थ सरकारने जरी केलं असलं तरी जरांगी पाटील यांची मुंबईकडे केलेली कूच त्यांनी केलेली घोषणा आरक्षणाच्या बऱ्या नाही आणि दुसरीकडे सरकारकडून त्या बाबतीत त्यांचं समाज म्हणून जबाबदारी आहे ओबीसी समाजाची ते ओबीसी समाजाची ती संघटना आहे पण सरकार म्हणून मी सांगतो की काँग्रेस पार्टीने किंवा आज मी भारतीय जनता पार्टीचा प्रमुख पदाधिकारी म्हणून सांगतो की काँग्रेस पार्टीनी आज आपली भूमिका स्पष्ट केली पाहिजे काँग्रेस पार्टीनी सांगितलं पाहिजे की होय अठरा पगड जाती मागासवर्गीय समाजाचं आरक्षण कमी करा आणि इतर समाजाला द्या ही माग जी काँग्रेसची भूमिका आहे ही आहे की नाही ही नाना पटोलेची भूमिका आहे का, का? आजच तुम्ही नाना पटोलेला जाऊन विचारा आजच तुम्ही वडेट्टीवारांना विचारा आजच त्या ठिकाणी त्यांच्या सर्व नेत्यांना विचारा आणि सांगाल विचारा त्यांना की भूमिका काय आहे एकीकडे एक ओबीसीची गोष्ट करायच्या ओबीसी समाजाला त्या ठिकाणी सांगायचं आम्ही तुमच्या पाठीची आहे आणि ओबीसीचं आरक्षण जात असताना मात्र गप्प बसायचं हे काही बरोबर नाही आम्ही मराठा समाजाच्या मागे उभे आहोत याचा अर्थ असा नाही की आम्ही दुसऱ्या समाजाचं आरक्षण कमी करून या समाजाला द्या या भूमिकेला आम्ही नाही आहे तो राहुल गांधी ने कहा है कि छह महीने के अंदर वोट चोरी को सामने लाऊंगा साथ ही वोट चोरी के मॉडल को सबके सामने लेकर आऊंगा मुझे लगता है जिस प्रकार से झूठा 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 बोलते जा रहे राहुल गांधी मुझे ऐसा लगता है 2014 से लेके 2024 तक जिस प्रकार से देश में हमने काम करके वोट लिया है वोट देने वाले ईमानदार लोगों को आप आरोपी के पिंजरे में खड़ा कर रहे हो आपकी जीवन की यही गाथा होगी आपके परिवार की जो कांग्रेस पार्टी ने राज चलाया देश में ये होट चोरी करके चलाया होगा इस वजह से उनको होट चोरी दिख रही है हमने ईमानदारी से सवेरे रात दिन काम करके हमारे मोदी जी ने रात दिन काम करके अपना जीवन पूरा खपा कर अपना जीवन पूरा इस देश को देकर 140 करोड़ जनता को समर्पित कर एक वोट जमा किया है हर समाज पर हम पहुंचे हैं हर व्यक्ति के पास हम पहुंचे आदिवासी हो माग स्वर्गीय हो संविधान को हाथ में लेकर मोदी जी ने विकसित भारत का संकल्प किया है एक एक वोट हम जोड़ रहे और उसके बाद हमको जो वोट मिलते हैं उसके बाद उस वोटो पे आप आरोप लगाते हो तो मुझे लगता है राहुल गांधी केवल उनके पास उनका नेतृत्व मेंटेन रखने के लिए उनकी कांग्रेस की लीडरशिप मेंटेन रखने के लिए और कांग्रेस पार्टी छोड़कर जो लोग जा रहे हैं उनको रोकने के लिए राहुल गांधी झूठा प्रचार कर रहे इतना ही मुझे समझता है मुंबई की विरार में इमारत हादसे में मृत्यु की संख्या पंद्रह पहुंची है तीस घंटे बाद भी एनडीआरएफ पर रेस्क्यू ऑपरेशन जारी है बहुत दुखद घटना हुई है और मैं बहुत शोक व्यक्त करता हूँ कि इस प्रकार से रात में ही सेलिब्रेशन हुआ था हुआ एक छोटे बच्चे का और उसमें एक साल का बच्चा था और ये सब उनके परिवार के लोग थे फिर कुछ रिलेटिव भी आए थे वो बिल्डिंग में रहने वाले लोग हैं बहुत हादसा दुखदायक है आज नागपूर के धापेवाडा भी तीन लोग बिजली गिरकर मर गए वो भी दुखद है मैं विघ्नहर्ता भगवान गणेश जी से प्रार्थना करता हूं कि सभी का जीवन मंगलमय रहे और इस महाराष्ट्र में कोई भी विघ्न न ये प्रार्थना मैं मी गणेशजी करताना करायला काल वीज पडून मी आता निघालोच आहे सावनेरला आता पोस्टमार्टम झालेला आहे सर्व डेड बॉडी झालेले आहे आणि सरकारकडून जी काही मदत आपल्या एनडीआरएफ एफच्या नियमाप्रमाणे जी काही पाहिजे ते आमच्या कलेक्टरने रात्रभरात सर्व घरी गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा